मनसेचा प्रभाग वीसचा दुबार मतदानाचा शासनाचा निषेध व्यक्त आणि प्रभाग क्रमांक वीसमध्ये मनसेच्या इच्छुक उमेदवार यांचे परिचयपत्रक वाटपाचे अनावरण नाशिक शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांच्या हस्ते करण्यात आले आणि मतदार यादीत दुबार मतदानाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे प्रभाग क्रमांक वीसमध्ये इच्छुक असलेले उमेदवार ॲडव्होकेट नितीन पंडित शहर उपाध्यक्ष मीरा आवारे आदित्य कुलकर्णी यांचे परिचयपत्रक वाटप प्रभागातील धुम्रवर्ण गणपती मंदिर येथून शुभारंभ करण्यात आला आणि सर्व इच्छुक उमेदवार आणि मनसैनिक मतदार यादीमधील दुबार मतदानाचा शोध घेत पत्रक वाटप होते मतदार यादीमधील घोळ उघडकीस आणण्यासाठी मनसे आणि महाविकास आघाडीने मुंबई येथे मोर्चा काढला होता आणि राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आदेश दिला होता की मतदार यादीवर काम करा आणि राजदूत नेमून मतदार यादीवर काम करा आणि दुबार मतदार शोधून काढा या आदेशाला इच्छुक उमेदवार आणि प्रभागातील मनसैनिकांनी घरोघरी जाऊन पत्रक वाटले आणि मतदार यादीवर काम सुरू केलं आहे प्रसंगी शहर अध्यक्ष सुधाम कोंबडे विभाग अध्यक्ष बंटी कोरडे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाणे पक्ष निरीक्षक प्रमोद साखरे नितीन धाणापुणे श्याम गोहाड आदित्य कुलकर्णी विजय पोराडे योगेश शिरसाट गोरख शिंदे अनुप लोखंडे मीनाक्षी घोलप निधी पंडित आदी उपस्थित होते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इच्छुक उमेदवार ऍडव्होकेट नितीनजी पंडित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष आहेत तसेच आमच्या महिला आघाडीच्या नेत्या आदरणीय मिराताई आवारे ह्या नाशिक रोडच्या विभागाध्यक्षा आहेत आणि युवा नेते आदित्यजी कुलकर्णी हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक रोडचे सचिव आहे या तिघांच्याही पत्रक अनावर प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो विचार आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे काही धोरण आहे निश्चितच नजीकच्या काळामध्ये आपल्याला हे जे काही उमेदवार आहे हे उमेदवार आपल्या नाशिक शहरामध्ये निश्चित बदल बदल घडवणार आहे येणारी नाशिक महानगरपालिकेची निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे आणि आपण बघताय की हे निवडणूक एक बदलाचं वारं घेऊन आलेली आहे आपण जर बघितलं तर जे काही सत्ताधारी आहे या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून जे काही नाशिक शहराचा जो काही बट्ट्याबोळ झालेला आहे म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर नाशिक शहरामध्ये संपूर्ण खड्डेमय झालेला आहे गुन्हेगा गुन्हेगारीचं राज्य इथं पसरलेलं आहे त्यानंतर कुठल्याही प्रकारचं विकासाचं धोरण नाही आहे परंतु आपल्याला निश्चित मी आठवण करून देऊ इच्छितो की दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नाशिकमध्ये सत्ता होती आणि त्या सत्ता काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्याही नाशिक महानगरपालिकेचा इतिहास अतिशय मोठ्या याने लिहिला गेला की तिथं सर्वात जास्त विकास कामं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सत्ता काळामध्ये झाली आणि मान्य राजसाहेबांच्या संकल्पनेमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने खूप मोठी अशी कामं या शहरामध्ये केले आणि जो काही आमच्या सत्ता काळामध्ये जे काही कुंभमेळा झाला हा कुंभमेळा सुद्धा आम्ही यशस्वी करून दाखवला आणि आमच्या महापौरांचा आणि आयुक्तांचा सत्कार अमेरिकेमध्ये झाला म्हणून खऱ्या अर्थाने माननीय राजसाहेबांचे हात जर बळकट करायचे असतील आणि ह्या शहराला अजून चांगल्या पद्धतीने जर विजन द्यायचा असेल चांगल्या पद्धतीने जर काम करायचं असेल तर ता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे काही उमेदवार आहे या उमेदवारांमाग नाशिककरांनी उभं राहिलं पाहिजे अशी मी नाशिककरांना आणि मतदार बंधू भगिनींना विनंती करेल आणि राज राजसाहेबांचं हे आवडतं शहर आहे राजसाहेबांवरती नाशिकवरती खूप काही प्रेम केलेलं आहे म्हणून निश्चितच नजीकच्या काळामध्ये मतदार मान्य राजसाहेबांमागे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांमागे खंबीरपणे उभे उभे राहतील आणि निश्चित या नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्याला नवीन बदल झालेला दिसेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवखे उमेदवार इथं निवडून आलेले दिसतील म्हणून नितीन भाऊ तुम्हाला आहे तुम्हाला आदित्य तुम्हाला तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की तुमच्या हातून खूप चांगलं काम घडावं आणि जनतेने तुम्हाला भरभरून असं मतदान द्यावं आणि तुम्ही जनतेच्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी तुम्हाला मी शुभेच्छा देतो तुम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही आज घरोघरी जाणार आहात त्यावेळेस जाताना तुम्ही आपल्या पक्षाचे विचार आचार धोरण आणि आपण आपल्या पक्षाने पक्षा जे काही विकास काम केलेले आहे ते विकास काम तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवावी अशी तुम्हाला मी विनंती करेल आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागातील आमच्या प्रभाग वीस इच्छुक उमेदवार अॅडवोकेट नितीनजी पंडित त्याचप्रमाणे आमच्या महिला विभाग अध्यक्षा निराताई आवारे त्याचप्रमाणे आमचे शहर उपाध्यक्ष प्रसिद्धी नाशिक रोड विभाग सचिव आदित्य कुलकर्णी हे या ठिकाणी प्रभाग वीस पंधरा इच्छुक उमेदवार आहे पक्षाने पक्षाचे शहराध्यक्ष सन्माननीय सुदम भाऊ कोंबडे त्याचप्रमाणे सरचिटणीस आदरणीय दिनकरांना पाटील त्याचप्रमाणे सलीम अहमद शेख इतर सर्व मान्यवरांनी वरिष्ठांनी आदेश दिल्याप्रमाणे प्रभाग प्रत्येक प्रभागात इच्छुक उमेदवारांनी परिचय पत्रक व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी यापूर्वी सत्ता काळात जे जे काही आपले चांगले कामं रोड असतील इतर सगळं बॉटॅनिकल गार्डन असेल इतर सर्व जे जे विकास कामं केले होते ते या पत्रकात टाकून त्याचप्रमाणे नाशिक शहर हे भयमुक्त होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो भव्य असा मोर्चा काढला होता त्याचाही उल्लेख या सर्व पत्रकात आहे आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या वतीने तमाम जनतेला अशी विनंती आहे की ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये मनसेची सत्ता होती तर आपण बदल हा या ठिकाणी पूर्ण शहरभर आपल्याला दिसला यावेळेसही आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे जे उमेदवार असतील त्यांना आपलं आशीर्वाद रूपी मत देऊन प्रचंड प्रचंड मताने सर्व आमचे उमेदवार निवडून द्यावे अशी मी आपणास कळकळीची विनंती करतो आज प्रभाग क्रमांक वीस इथे धुम्रवर्ण मंदिरपासून आम्ही आमचं पत्रक वाटप आम्ही इच्छुक उमेदवार मी स्वतः ॲडव्होकेट नितीन पंडित मनसे शहर उपाध्यक्ष व आमच्या ताई मीराताई आवारे महिला अध्यक्ष व आदित्यजी कुलकर्णी आम्ही तिघं इच्छुक उमेदवार आज आमचं पत्रक वाटपचं अनावरण शहर अध्यक्ष सुजाम भाऊ कोंबडे व तसंच बंटी भाऊ को बंटी भाऊ कोरडे सुजाम भाऊ कोंबडे व संतोष भाऊ साने हे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते व आम्ही आज पत्रक वाट वाटपाचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आम्ही राजसाहेबांनी जो आदेश दिलेला नज, आहे की राजदूत नेमून घरोघरी जाऊन मतदार याद्यांमध्ये जे काही दुबार मतदान जे होतं दुबार मतदार जे असतील त्याचे आम्ही सहानिशा करून आजपासून आमची त्यांच्यावरती करडी नजर नजर असणार आहे की कुठे कुठे दुबार मतदान होतं आणि की मतदार याद्यामध्ये कोण कोण दुबार मतदार आहेत तेही आम्ही तपासणार आहेत आणि ती मोहीम आजपासून आम्ही हाती घेतलेली आहे आज गणपती बाप्पांच्या समोर आम्ही नम मस्त होऊन आम्ही इथे पूजा अर्चा करून आम्ही निघालेलो आहोत त्यानंतर आम्ही बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब तिथे जाऊन आम्ही पुष्पहार घालून आम्ही पुढची काही मोहीम सुरू केलेली आहे आणि चालू ठेवणार आहे जय हिंद जय महाराष्ट्र